आता जो हा व्हिडिओ आहे ना, हा व्हिडिओ ॲक्च्युली दोन एकच व्हिडिओ आहे, एक पूर्ण दिवसाचा हा व्हिडिओ आहे. पण हा मी दोन भागात तुम्हाला का दाखवतोय ना, कारण व्हिडिओ खूप मोठा होतो, मग तुम्हीही बघायला कंटाळता आणि म्हणून हा दोन भागात हा व्लॉग केलेला आहे. पहिला व्लॉग आहे जो आपला, जर तुम्ही नसेल बघितला तर तो पहिला जाऊन बघा. आता पहिला व्लॉग आहे आपला माड तोडून आणतानाचा, आणि हा दुसरा व्लॉग आहे आपला की हा उभा कसा केला, उभा केल्यानंतरच्या ज्या रूढी परंपरा आहेत त्या मी तुम्हाला दाखवतोय आता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. माड उभा करणार आहेत आता, त्यानंतर नवस फेडतील किंवा जेही काही प्रोसेस होईल ती सगळी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय मी. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, आवडली तर लाईक करा, कमेंट करा. की जो आपण माळ आणलेला दुपारचा, तो मी तुम्हाला दाखवतो की संध्याकाळी सगळे जेवून येणार दुपारी. तर आता वाजले साडेचार आणि सगळे गावकरी आलेले आहेत. आता अर्धे जण इकडे आहेत, तुम्हाला दिसते की अर्धे जण इकडे आहेत, अर्धे जण इकडे या ह्याला खड्ड्यात टाकण्यासाठी इकडे जोर लावत आहेत, आणि जो यंग क्राऊड आहे तो सगळा इकडे आहे. इकडे ही रश्शी, ही बघा, ही रश्शी जी आहे ही रश्शी अशी टाकलेली आहे आणि ही रश्शी या फांदीतून तिकडे खेचतायत, कारण खेचायला सपोर्ट भेटला पाहिजे त्यांना. त्यामुळे आता इकडून हळूहळू अशा त्या कैच्या आहेत त्या बघा, त्याच्या वी ते बघा ती कैची लावली आता, त्या कैचीने हळूहळू हा वा हा जो माड आहे हा वर ढकलणार आणि तो असा उभा करत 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 ते लोक पण तिकडून खेचणार त्याच वेळेला. ते हे लोकांनी पारही लावून ठेवलेली आहे बघा, आणि ह्याच्यातून हळूहळू सरकवतील. हा एवढा उंच माड आता त्या एका होलमध्ये तीन फुटाचा, साडेतीन चार साडेतीन फुटाचा होल आहे, त्याच्यात उभा करायचा आहे. सरळ उभा केला पाहिजे तो, तोही न मोडता. त्या माडाला मस्त पा आंब्याच्या टाळ्यांनी सजवलंय.
तर आता इकडे ना तीन तीन शिड्या लावल्या, म्हणजे तीन कैच्या लावल्या, एक ही दोन आणि ही तीन, इकडे तीन आहे, तीन कैच्या आहेत. प्लस इकडे असे बांबूचा सपोर्ट दिलेला आहे वर ढकलण्यासाठी, सरळ करण्यासाठी दिला आहे. पण हे हा जेवढा वासा जड आहे ना, म्हणजे हा जो माड जड आहे तेवढ्याच त्या शिड्या पण वजनाच्या आहेत, कारण की त्या पण त्या अशा बांबूच्याच आहेत, भरगच्च भरलेला ते वाशी आहेत ते. सो ते पण सांभाळायला जास्त लोक लागतात. हळूहळू हळूहळू आता ती वर खेचायला लागले ते लोक, ते लोक पण खेचतायत तिकडून, हे लोक पण आता वर खेचायला लागलेत.
तर ना आता होळी फायनली एवढी उभी केली आहे, म्हणजे माड एवढा उभा केला आहे. आता तिकडून पण एक रशी टाकली, इकडून पण एक रशी टाकली आणि आपला ड्रोन्या पण फ्लाय करतोय वर, पण त्याच्यातून पण फुटेज घेतोय, रेकॉर्डिंग चालूच आहे. त्याच्यातलं तुम्हाला फुटेज बघायला भेटलंच आहे अजून आतापर्यंत. ते लोक पण ओढताय, तिकडून पण चाललंय सगळं. थोडासा पुश आणि मग माड उभा राहणार पूर्ण अखंड. एवढ्या फायनल एवढ्या मेहनतीनंतर माड उभा राहणार आहे.
तर फायनली ना माड उभा झालाय आणि आता तिकडे ना माती टाकायचं काम चाललंय. म्हणजे तो खड्डा खोदला तो बुजवत आहेत. तर तिथे तिथे ना ती जी माती आहे ना ती भरतायत आता, तुम्ही बघू शकता. आणि बाकी सगळ्यांनी तो कैची लावून पकडलेला आहे, कारण की तो जागेवरून हलू नये किंवा वाकडा होऊ नये म्हणून. सो असा अशा प्रकारे फायनली आपला माड उभा झालाय. सकाळी आपण जे सगळे गावकरी आहेत ते सकाळी सहा वाजता गेलेले आणि त्यानंतर मग आपण माड उचलून आणला, त्याची पूजा केली. त्यानंतर जेवायच्या ब्रेकसाठी आपण गेलो आणि जेवून झाल्यानंतर आपण परत आलो माड उभा करायला. आपण आणला आणि आज आपण माड उभा केला. ॲक्च्युली हा एका दिवसाचा प्रोग्राम आहे, पण दोन दिवसात दाखवला, कारण की व्हिडिओ खूप मोठी होते, सो तुम्हालाही बघायला मजा नाही येणार. त्याच्यात ड्रोन फुटेजेस आहेत, सगळ्यांची मेहनत दाखवली आहे मी, किती लागते काय होतं. तर आता फायनली माड उभा केलेला, तर त्याची पूजा करतील. आणि तर फायनली आता इकडे आपण माती टाकतोय आणि तो खड्डा बुजवणार, पॅक पॅक करणार एकदम. आणि अशा प्रकारे उभा केला. तर हे ज्या कैच्या लावलेल्या आहेत ना, या अशाच राहणार आहेत जोपर्यंत आपण होळी होत नाही आणि आपली पालखीची रूपं काढली जात नाहीत तोपर्यंत त्या कैच्या पण अशाच राहणार, कारण की माडाला सपोर्ट भेटला पाहिजे म्हणून. त्याला आता गच्च बांधतील. तिकडची रशी सैल झाली, सगळे बायका आलेल्या गावातल्या, मुलं आलेली, सगळे आता हळूहळू जायला लागली, कारण की आपलं काम झालेलं आहे. ही इकडची जी एक रशी आहे तिकडे जी पकडून पकडली आहे ती तिकडेच बांधली जाईल, कारण ती ही तिकडची रशी तिकडेच बांधली जाईल, इकडची रशी इकडे बांधली जाईल. मग दोन्ही साईडून रशीचा सपोर्ट असणार आणि बाकी त्या कैच्या आहेतच. तर तो जयू आता वर चढलाय. काका तो कशासाठी वर चढलाय आता? तो काय करणार?
अच्छा, रश्या कुठल्या? तो बांबू बांधलेला आहे तो आता रशी सोडायला वर चढलाय तो. आता त्या रश्या सोडव, म्हणजे ही रशी बांधणार आणि ती जाडीवाली जी रशी आहे ती तो सोडवणार आणि या रश्या मग चार दिशेला बांधल्या जातील, कारण की सपोर्टसाठी. हे फरसाण खात आहेत, फरसाण खायला आलेत फक्त. देवाचा हा पाठ आहे.
पुराणा पाठ आहे.
देवा तिकडे
या तुम्ही हात लावा या.
इकडे सारवून घेतलंय हे, म्हणजे याच्या भोवती पण आता रांगोळी किंवा पूजेचा वगैरे जे नारळ आहेत ते इकडे चढवले जातील. हा देवाचा पाठ आहे.
काय करता बाय? थांबा, हे मध्ये त्यांनी त्यांनी
तर हा देवाचा पाठ आहे हा जो ठेवला इथे, आणि आता ह्याच्यावर एक देव ठेवला जाईल.
बस काय बघा आधी देव आणायला.
हा देव आणायचा.
वर्षीची व्हिडिओ बघितलीत ना, तर त्या गेल्या वर्षाच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त माड कसा उभा करायचा ते दाखवलं, पण यावर्षी त्याच्या पुढे काय काय विधी होतात, म्हणजे जसं आता हा पाट बसवला, त्यानंतर त्याच्या देव बसवणार, त्यानंतर इकडे जे पण नवस आहेत ते फेडले जातात, ते सगळं मी दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करणार आहे.
त्याला आता गरम करायचा, पुढे तयार हो, पुढची कामं आमची असतात ना, त्याचा आहे ते. दे दे बाजू नका,
तर
दे बाजू नका.
काय काय म्हणालात काका, परत एकदा सांगा, हे काय आहे?
जे शिकार आपण करतो ना ते आम्ही मागणी करतो इथं.
हम्म अच्छा, ह्या देवाला.
हा या देवाला
अच्छा,
असं आहे. आता याला
आता ह्या देवाला आता एकदा असं गरम केलं, आता त्याच्यावर पाणी टाकून त्याला स्वच्छ करतील. तेव्हा त्याला स्वच्छ केलं आता आणि मग त्याला त्याच्या जागेवर विराजमान करतील. आपल्या या कोकणांना एक हे आहे की दगडात ही माणसाला देव दिसलाय आणि माणसातही देवाला देव दिसलेला आहे. तर तुम्ही जर कोकणात येत असाल आणि कुठेही तुम्हाला असं दगड दिसला किंवा हळद कुंकू वाहिलं दिसलं तर तिथे नमस्कार करायला विसरू नका. आता हा देव त्यांनी उचलला. वर्षभर हा देव कुठे असतो तर हा हे जे झाड आहे समोर, हे बघ, हे वालं, या झाडाच्या मुद्यात असतो तो देव. आणि आता जेव्हा शिमगा येतो तेव्हा हा देव इथे ठेवला जातो. बघा, तो त्याचा चौथरा होता मगासचा आणि त्याच्यावर हा देव आता ठेवला. तर आता इकडे ना आपण बघू शकतो की त्या ह्याचा पूजा चालली आहे. नारळाची, जो आपण देव ठेवला तिकडे चौथरा ठेवला, त्याची पूजा केली जाते.
मागणं सगळं बोलती अगोदर कोणाला बा काय करतोय गप्पा माहिती तयार नाही कोणाची.
आबा कोणा तोंड नाही बोलताय.
तू काय करतो काय तुला बोलाया?
ए भांडू नका, थांबा म्हणून मग काही कोणाला सांगता नाही आलं.
आबा होते.
आबा होते तेव्हा तिथे होते बसले त्याच्या होते तेव्हा कोणाला समजावलं कोणा कोणती तुमचीच ना आपली गावातली ना गावकर कोण आबा आबा गावकर गेले, आबा गावकर आहेत की नाही? आपण सांगा थांबा, भांडू नका. एक साईड बोलत नाही.
ते नवसाचे नारळ चढवलेले आहेत आता इकडे.
आणि मिळून होली तोडलेली आहे. आज इथं आणून तुझा शेंडा उभा केलेला आहे. तर आज आम्हाला इथपासून मुंबईपर्यंत बालगोपाल आमचा जे काय चतुर्सीमा पाचाला साताला जे काय सुखाचे सांभाळायचं आहे, काय आमच्या सीमाच्या आत काय कलकबूत येईल काय येईल ती सीमाच्या बाहेर ठेवायची आहे. या तुझं काम आणि तू सुखाच्या मुला बाळांना सर्वांना इथून चतुर्सीमाला गुराढोरात मुला माणसात सगळ्यात सुखाचं सांभाळायचं आहे का बांधलेली आहे.
हो महाराज. आता काय?
आता हे सांगा, हे आज आमचे बोंडेगावचे मुंबई मंडळ यांचं तोरण तुझ्याजवळ आणून बांधलेलं आहे. प्रत्येक वर्षाला ते बांधतात, तसं यावर्षीही बांधलेलं आहे. त्यांना आपलं तिकडे नोकरी धंद्यात सगळ्यात सुख देस, पैशाला पैसा मिळवून देस आणि आपलं ते मान्य काम घे ग बाई.
दुसरं कोणाचं आहे? बाय तू होली माते बघ, हे संदीप गुरव यांनी गेल्या वर्षी काय तुझ्या चरणाजवळ नवस बोललेला होता की असा की माझी कंबर दुखते, तेही काही कशा कारणास्तव असू दे, पण ती आपली कशा रीतीत बरी होऊ दे.
माझा
आणि पाच नारळाचं तुला तोरण बांधील ते तुझ्या चरणाजवळ आता बांधलेलं आहे आणि सव्वा किलो पेढे ठेवलेले आहेत, तरी पण अजून त्याची कंबर दुखते, ती झणझणीत कर आणि बाई तुझा नवस फेडून घ्या. आता
मोहन चव्हाणांचं.
बांधलेला नवस पहिला.
हॅलो,
हा, ते रमेश
अरे नाही जातो
रमेश चव्हाण. हा, काय जमत नव्हतं ते आपला जमलेला लग्न झालं आहे, तुम्ही बोललेले होते.
ये की तिथनं मग रिक्षा देतो.
बाय माझे होली मातेने होले बघ रे, आज हे रमेश चव्हाण यांच्या मुली मुलगीच ना मुलगीबद्दल लग्नाविषयी त्यांनी काय असं तुझ्या चरणाजवळ बोललेले होते की इथं लग्न आपलं आनंदात आपलं व्यवस्थित पार पडू दे. तर त्यांचं असं म्हणणं आहे ते लग्न झालेलं आहे तुझ्या चरणाजवळ आता ते तोरण किती नारळाचं पाच नारळाचं तोरण बांधलेलं आहे आणि एक किलो पेढं ठेवलेलं आहे, ते मान्य करून घे आणि सांभाळते बाई मुलीला आपल्या आनंदात बाई सुखाची.
पाच तोरण.
आणि होली माते बाय बघ, आज या चंद्रकांत सालवी यांनी गेल्या वर्षी तुझ्या चरणाजवळ नवस बोललेला होता मुलाबद्दल, त्याच्या काही गोष्टींना आपला पाय दुखत होता, तर तुझ्या चरणाजवळ असे बोललेले होते की एकवीस नारळाचं तोरण बांधील, सहा किलो पेढं ठेवीन, ते आज तुझ्या चरणाजवळ ठेवलेले आहेत, हे आपलं मान्य करून घे आणि सांभाळ त्या मुलाला, तिकडे आपला परदेशाला असतो त्याच्या कुटुंबात पण सुखाचं सांभाळ का बाय माझ्या आईशी. होली माते आणि तू होले बघ रे, आज या राजाराम अडबल यांचं असं म्हणणं आहे माझ्या मुलाला काही गोष्टी बरं नाही आहे तर कशापासून पण असू दे, बारा विघ्ने आणि बारा अठरा रोग त्याच्या अंगामध्ये असतील, पण त्याच्या आपलं काही अंगामध्ये रोग राई आहे ती दूर कर. आणि आज वर्षांनी सात नारळाचा तोरण बांधून म्हणतात आणि सहा किलो पेढं वाटीन म्हणतात, पण त्या पोरग्याला झणझणीत कर का बाय माझ्या आईशी. आता दुसऱ्या तसं
आबा माझा बोलायचा.
हे काय का सांगा.
आबा माझा
हा हा बोल.
माझा असं आहे की माझ्या सगळ्या कामात अडचणी येतात, मी सगळे प्रयत्न करतो, हे सगळे भाऊ आमचे.